आकाश झालंया जागं, गोमू आकाश झालंया जागं, जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जागं, जाऊ होरीत बसून दोघं. तांबरं फुटलंय कुकवावानी, तांबरं फुटलंय कुकवावानी, इझू लागली सुकराची चांदणी, बग कोंबरा देतुया बांग, जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जाग, जाऊ होरीत बसून दोघ. आम्ही लाडाची दर्याची पोरं, आम्ही लाडाची दर्याची पोरं, धाक डोल्यांचा मागं नि म्होरं. आम्ही लाडाची दर्याची पोरं, धाक डोल्यांचा मागं नि म्होरं, त्येच्या मनाचा लागना थांग, जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जाग, जाऊ होरीत बसून दोघ. थेंब लाटच उरती नील, थेंब लाटच उरती नील, तुज्या येणीला आयती फ़ुलं, भिज कुरला कुरला भांग, जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जाग, जाऊ होरीत बसून दोघ. किती सावरून पदर धरशी, किती सावरून पदर धरशी, बस चिकटून अंगाशी आशी. किती सावरून पदर धरशी, बस चिकटून अंगाशी आशी. गार कानाला वारा लाग, गार कानाला वारा लाग, जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जाग, जाऊ होरीत बसून दोघ. आकाश झालंया जाग, गोमू आकाश झालंया जाग, जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जाग, जाऊ होरीत बसून दोघ. तांबरं फुटलंय कुकवावानी, तांबरं फुटलंय कुकवावानी, इझू लागली सुकराची चांदणी, बग कोंबरा देतुया बांग, जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जाग, जाऊ होरीत बसून दोघ. आम्ही लाडाची दर्याची पोरं, आम्ही लाडाची दर्याची पोरं, धाक डोल्यांचा मागं नि म्होरं. आम्ही लाडाची दर्याची पोरं, धाक डोल्यांचा मागं नि म्होरं, त्येच्या मनाचा लागना थांग, जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जाग, जाऊ होरीत बसून दोघ. थेंब लाटच उरती नील, थेंब लाटच उरती निलं तुज्या येणीला आयती फ़ुलं भिज कुरला कुरला भांग जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जागं जाऊ होरीत बसून दोघ. किती सावरून पदर धरशी, किती सावरून पदर धरशी बस चिकटून अंगाशी आशी. किती सावरून पदर धरशी बस चिकटून अंगाशी आशी. गार कानाला वारा लाग, गार कानाला वारा लाग जाऊ होरीत बसून दोघ. गोमू आकाश झालंया जाग जाऊ होरीत बसून दोघ.